नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीचा महाराष्ट्रातील पाचवा आणि अंतिम टप्पा 20 मेला मतदानानंतर संपेल आणि महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातील निवडणूक पार पडेल. या निवडणुकीच्या प्रचारासाठी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महायुतीच्या प्रचारात विशेष लक्ष घातलं आहे. त्यांनी आज म्हणजे आत्तापर्यंत महाराष्ट्रात एकूण 17 प्रचारसभा घेतल्या आणि आता संध्याकाळी 6 नंतर मुंबई येथील शिवाजी पार्क या मैदानावर त्यांची 18वी सभा पार पडेल. यावरून महाराष्ट्रात मतदारांचा कौल काय आहे, त्यांचं काहीतरी भाजप आणि महायुतीबद्दल बिनसलंय की काय असं जाणवायला लागतं. त्यामुळंच मोदी यांनी एवढ्या सभा घेतल्या आहेत. या 18 जाहीर सभातून त्यांनी जवळपास महाराष्ट्रातील 48 मतदारसंघातील प्रचार पूर्ण केला असंच म्हणावं लागेल. इकडे आज इंडिया आघाडीची म्हणजे महाविकास आघाडीची बांद्रा येथील BKC मैदानावर जाहीर सभा होणार आहे. या सभेला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे शरदचंद्र पवार, दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीबरोबर असलेल्या काही घटक पक्षांचे नेते उपस्थिती लावून येथे मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रात या लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी एकास एक लढत झाल्याचं चित्र सर्वत्र पाहावयास मिळते. थोड्याफार ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनंही आपलं हे दाखवलं आहे आणि त्यामुळं यावेळी नेमकं महाराष्ट्रातील मतदार कोणाच्या पारड्यात जास्त मतदान टाकतात आणि कोणा महायुती की महाविकास आघाडीचे उमेदवार जास्त संख्येने निवडून येतात याकडं सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर सर्वांना 4 जूनला संध्याकाळी 9पर्यंत मिळेल असंच दिसतंय. एकंदरीत पाहता दोन्ही बाजूनी आपापला मुद्द्यांचा जनतेसमोर, आपले आपले मुद्दे जनतेसमोर ठेवले. अनेक वेळा अगदी वैयक्तिक पातळीवर पण टीका झाल्या आणि हा प्रचार रंगला. उद्या संध्याकाळी 5 वाजता जे 13 लोकसभा मतदारसंघात 20 मेला मतदान होणार आहे तेथील जाहीर प्रचार संपेल आणि मग 20 मेला तेथे प्रत्यक्षात मतदान होईल. या 13 मतदारसंघापैकी 6 मतदारसंघ मुंबई शहरातील, 3 मतदारसंघ ठाणे जिल्ह्यातील, 1 मतदारसंघ पालघर जिल्ह्यातील, 2 मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील आणि 13वा धुळे हा मतदारसंघ आहे. धुळे हा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहर आणि मालेगाव ग्रामीण, सटाणा, कळवण सटाणा या 3 विधानसभा मतदारसंघासह धुळे जिल्ह्यातील 3 मतदारसंघाचा विधानसभा मतदारसंघाचा मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. या मतदारसंघातून महायुतीनं भाजपचे विद्यमान खासदार आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री सुभाष भामरे यांनाच उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ काँग्रेसला देण्यात आला असून येथे काँग्रेसने राज्याच्या माजी मंत्री शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात धुळे आणि मालेगाव शहर या दोन विधानसभा मतदारसंघात MIMचा आमदार असतानाही MIMला इथं उमेदवार देता आलेला नाही आणि वंचित बहुजन आघाडीने पण इथं उमेदवार उभा केलेला नसल्यामुळे शोभा बच्छाव विरुद्ध सुभाष भामरे अशीच लढत होईल. एकंदरीत महाराष्ट्रात जी मुस्लिम मतदार महाविकास आघाडीकडे झुकलेले आहेत त्यावरून या मतदारसंघात मुस्लिम बहुल असणाऱ्या मालेगाव शहरातील मतदारांना विशेष महत्त्व आलेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघात शोभा बच्छाव यांचं पारडं जड आहे. मात्र इतरकडून त्यांना कशी साथ मिळते यावरही त्यांचा विजय की पराजय होणार हे अवलंबून असणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.